बारामतीत सुनेत्रा पवार लीड घेणार, निकाला आधीच फडणवीसांचं मोठं भाकीत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पहिल्यांदाच बारामतीत पवार विरुद्ध पवार लढाई सुरू आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून सुनेत्रा पवार तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून सुप्रिया सुळे निवडणुकीच्या रिंगणात आमनेसामने आहेत. या लोकसभेच्या जागेसाठी मतदान पार पडलंय. त्यानंतर आता बारामतीत कोण बाजी मारणार अशी चर्चा आहे. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीचा थेट निकालच सांगितलाय. बारामतीतून सुनेत्रा पवार लीड घेतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. या मुलाखतीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीस यांनी अनेक प्रश्नांवर उत्तर दिलेत. बारामती हा शरद पवारांचा गड आहे, त्यामुळे सुप्रिया सुळे कोणत्याही अडथळ्याविना विजय होऊ शकतात, कारण पवार साहेबांचं इतक्या वर्षाचं राजकारण आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. पवार साहेबांची तिकडे चांगली पकड आहे, पण असं असलं तरी बारामतीतून सुनेत्रा पवार लीड घेतील असा माझा अंदाज आहे आणि तो चुकूही शकतो, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. दरम्यान सुनेत्रा पवारांच्या विजयाचा असाच अर्थ असेल की बारामतीची जनता अजित पवारांसोबत आली आहे. जर तुम्ही मागची निवडणूक पाहिली तर कांचन कुल एक लाख मतांनी मागे होत्या. त्या ठिकाणी जर इतका फेरबदल होत असेल तर बारामतीत शरद पवारांची ताकद दिसेल, पण याचा अर्थ असा नाही अजित पवारांसोबत लोक येणार नाहीत असं नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.